नीलम मेरी होने वाली पत्नी है. अगर उसका बाल भी बांका हुआ तो
चला पटापट या live मध्ये.
तुम्हारा छोटा ही है.
बाहेरचा फोन होता. हो. चला बोला पटापट या live मध्ये. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? फ्रीज मधला. अरे बोला बोला पटापट. चला live मध्ये या. जेवण वगैरे झालं का? हाय, कशा आहे सर्वजण? खूप दिवस झाले live बंद आहे आपला. चला पटापट या live मध्ये. प्लीज बोला, पटापट बोला. live मध्ये कोण कोण आहे? कमेंट येऊ द्या. हाय निरंजन भाऊ, हाय हाय. बोला, शेअर करा live, प्लीज शेअर करा live भरपूर. बोला पटापट बोला सर्वजण. जेवण वगैरे झालं का? ताई लाईक केलं आहे. हो, धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मला असं वाटलंच, गॅरंटी होती मला निरंजन भाऊ येतील म्हणून. बोला, जेवण वगैरे झालं का? जेवण झालं का दादा? कशी आहे तब्येत? जेवण झाले का आहे तुमचे? हो, जेवण झाले झाले. जेवण झाले माझे. जेवण केलं मी आणि म्हटलं चला थोडा वेळ live घ्यावा. काल रात्री पण live घेणार होती, पण घेतलाच नाही मग live.
चला बोला. डाटा संपला काल. मुलांनी नेट पूर्ण खतम केलं होतं, म्हणून मग काल काही live घेतला नाही. हाय ताई, हाय प्रवीण दादा, बोला बोला, कसे आहेत? बोला, जेवण झालं का? चला लाईक करा. नमस्कार नमस्कार भाऊ, तब्येत वगैरे कशी आहे? मोबाईल दुरुस्त, हो मोबाईल दुरुस्त झाला. <laughs> मोबाईल दुरुस्त झाला हो. शॉर्ट व्हिडिओमध्ये आवाजच जात नव्हते. चला live शेअर करा प्लीज आणि लाईक करत जा. शॉर्ट व्हिडिओ बघितले की लाईक करत जा. चला बोला पटापट. जेवण वगैरे झालं का सांगा प्लीज, पटापट बोला सर्वजण. जेवण झालं? अच्छा, आमचं पण जेवण झालं ताई. सॉरी दादा, आमचं पण जेवण झालं. जेवायला काय बनवलं होतं आज का? आज तुरीचं वरण. तुरीचं वरण बनवलं होतं आज, वरण भात बनवलं होता. काय करावं, रोज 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 खूप टेन्शन येते स्वयंपाकाचं. आणलं का? बोला. हो, तुरीचं वरण बनवलं होतं. तुमच्या घरी काय आहे आज? तुमच्याकडे काय आहे जेवणामध्ये? भाजीपाला महाग झाला. हो, भाजीपाला महाग झाला. काय फोन का? हो, भाजीपाला महाग झाला. आज बेसन पोळी. <laughs> काही हरकत नाही, चालते चालते. बेसन पोळी बरी केली, काही नाही होत. बेसनासोबत पण पोळी नाही खावा वाटत, ज्वारीची भाकर खावा वाटते. हो की नाही? बेसनासोबत ज्वारीची भाकरी पाहिजे आणि ते पण बेसन हिरव्या मिरचीचं पाहिजे ठेशात, मस्त टमाटावर वगैरे टाकून त्याच्यात छान. ताकाचं असलं तर मग तर खूपच छान, हो की नाही? मस्त ताकाचं आंबट आंबट बेसन आणि ज्वारीची भाकरी गरम गरम एकदम. चला बोला पटापट, चला. चला पटापट कमेंट करा. सर्वजण फास्टमध्ये कमेंट करत जाणार, एकदम पटापट पटापट.
ज्वारीची भाकर आमच्याकडे बनवत नाही. का बरं? का बरं? किती छान लागते खायला. चुलीवरची तर एकच नंबर लागते. मस्त लाकडावर बनवलेली. तुमच्याकडे ज्वारी नाही मिळत का? ज्वारी तर कुठं पण मिळते महाराष्ट्रात. बोला प्लीज, पटापट बोला. करायचा कंटाळा. ओ, करायचा कंटाळा कशाला? चपातीपेक्षा तर खूप इझी आहे. लगेच कणिक मळवली थोडीशी कशी कडक कणिक मळवायची आणि मस्त गोल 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 करून थोडंसं गव्हाची कणिक लावून सुद्धा अशी हलक्या हलक्या हाताने पोळपाटावर लाटली ना तरी चालते, हातावर नाही बनवता आली तर. माझ्या live मध्ये बघा, मी किती वेळा ज्वारीच्या भाकरी बनवल्या आहेत, ते पण हातावरच्या. ज्वारी घरीच आहे हो का? अरे वा, आम्हाला पाठवा मग 4-5 किलो. <laughs> छान छान. शेती आहे का तुमच्या घरी? निरंजन भाऊ, तुमच्या घरी शेती आहे का? अरे वा, जयेंद्र भाऊ आले. धन्यवाद धन्यवाद दादा, लाईक केला. शेतात टाकली ज्वारी आहे. अच्छा, शेतामध्ये ज्वारी आहे नाही. छान छान. मी शेतकरी आहे. हो का? बरं बरं. किती एकर शेती आहे? शेती किती एकर आहे दादा? शेती किती एकर आहे? शेती किती एकर आहे म्हटलं? 5 एकर. अरे वा वा वा, छान छान छान. 5 एकर शेती म्हटल्यावर छान. करोडपती आहे मग तुम्ही. करोडपती आहे मग तुम्ही, कारण की शेतीला खूप भाव आहे बरं. आज हां बोला, चला पटापट बोला सर्वजण. कमेंट करा, पटापट बोलत जाना. शॉर्ट व्हिडिओ बघितले का आजचे? आजचे कालचे बघितले का? आणि लाईक वगैरे केलं का? कमेंट आली नाही. बोला पटापट.
शेतकऱ्यांचं जीवन अवघड आहे. शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित मी एक live बनवलेला आहे मागच्या वर्षी, तरी झाले असतील 5-6 महिने. तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी खूप बोललेली आहे मी, खूप खूप म्हणजे असं live मध्ये. आमचे टमाटे चालू आहे ताई, 700 रुपये कॅरेट. अरे बाप रे बाप! हो हो, 700 रुपये कॅरेट टमाटरले भाव. छान छान. अकोल्यात आले की एक दोन किलो घेऊन या बापा टमाटे. आमच्याकडे खूप महाग आहे टमाटर. बोला पटापट बोला चला. शेतकऱ्यांचं जीवन अवघड आहे, खूप अवघड आहे. पण शेतकरी जर नसला ना तर खायचे वांदे होतील. खायला पण मिळत नाही जर शेतकरी नसले तर. आणि शेतकऱ्यांनी जर शेती पिकवली नाही तर कोणालाच खायला मिळणार नाही. कोणी पण असो, किती पण करोडपती असला ना तरी त्यांना खायला मिळणार नाही जर शेतकऱ्यांनी शेती पिकवली नाही तर. हो की नाही? बरोबर आहे की नाही दादा? निरंजन भाऊ, बरोबर आहे की नाही सांगा. चला बोला, पटापट बोला सर्वजण. चला पटापट बोला सर्वजण. कमेंट करत राहा, बोलत राहा. जेवण झालं का सांगा, कुठं राहता सांगा. शेतकऱ्याला कोणी किंमत देत नाही, तसंच आहे मग. शेतकऱ्याला किंमत देत नाही, पण शेतकऱ्याने शेती पिकवली तेव्हा सर्वांना किंमत आहे काय? शेतकऱ्याच्या भरोशावरच जग आहे. आमचे पाहुणे आहेत पिंपळखुटा बार्शी टाकळीला. हो ना, तुम्ही सांगितलं दादा मला मागच्या वेळेस. पण आता बार्शी टाकळीला आम्ही काही जात नाही ना, काही नाही. मग आता कसं करा, तुमच्या पाहुण्यांना कसं शोधावं सांगा बरं. तुमच्या पाहुण्यांना सांगा की आमच्याकडे पाठवा अकोल्याला. तुम्ही तुमच्या पाहुण्यांना सांगा फोन करून की माझी बहीण आहे अकोल्याला रीताताई, असं सांगा. बोला.
बोला पटापट. काय म्हण मामा, केक नाही आणला का? काही आणतो म्हणा बापा. बोला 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 बोला, पटापट बोला. हा निकम दादा, तुमचे गाव कोणते? भाऊ निरंजन भाऊ विचारत आहे, तुमचे गाव कोणते आहे? गावचं नाव सांगा. तुमच्याकडे शेती आहे का? नाही, आमच्याकडे शेती नाही. शेती नाही, काहीच नाही बाप्पा आमच्याकडे. म्हणून तर असे कुठं जर 500 रुपये, 100 रुपये जरी शिल्लक भेटले ना, तिकडचं काम सोडते तिकडं जाते, तिकडचं काम सोडते इकडे जाते. काय करता, शेती नाही काही नाही. जिकडे जास्त पैसे भेटले तिकडे कामावर धावत निघते मी. मी तर बघितलं माझी जॉब किती कठीण आहे. सकाळी जावं लागते, संध्याकाळी अर्धी रात झाल्यावर घरी यावं लागते. चला बोला पटापट. चला पटापट बोला. झोप आली आता. चला पटापट बोला सर्वजण. कमेंट करा, पटापट बोला. तुमच्याकडे शेती आहे का? नाही, आमच्याकडे शेती नाही. तुमच्याकडे आहे का शेती? सर्वांच्याकडे शेती आहे, फक्त आमच्याचकडे नाही. चला बोला, पटापट बोला सर्वजण. कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं? काय सुरू आहे? तब्येत वगैरे कशी आहे? नांदुळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अच्छा, नाशिककडे, नाशिक जिल्ह्यात राहतात दादा. बघा निरंजन भाऊ, पता घ्या लिहून दादाचा. नांदोडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. बघ, गावाचं नाव सांगितलं, तालुका सांगितला, जिल्हाही सांगितला. आता तुम्ही बिंदास डोळे लावून भाऊच्या घरी जाऊ शकता. निरंजन भाऊ, घ्या पत्ता लिहून घ्या आणि जा दादाच्या घरी. जेवण वगैरे करा छानपैकी. ज्वारीची भाकरी खा.
नाही, तेच बरं आहे. शेती करायची अवघड असते. हो, अवघड असते. पण शेतीला भाव किती आहे? एक एकर इथली तर किती मस्त पैसाच पैसा. नोकरीचं काम नाही. मस्त बँकेत टाकले की व्याज आलं की खाल्लं, व्याज आलं की खाल्लं. आहे की नाही? चला बोला पटापट सर्वजण. अरे बापरे! बोला पटापट बोला. चला पटापट कमेंट करा, बोला. जेवण वगैरे झालं का? दादा, तुम्ही कोणत्या प्रकारचे पीक घेता सांगा. भाऊ, कोण्या प्रकारचे पीक घेत असता? सोयाबीन घेता की कपाशी घेता की ज्वारी घेता की बाजरी घेता की गहू घेता की कांद्याचं पीक घेता, टमाटरचं पीक घेता? कोण्या प्रकारचं पीक घेता तुम्ही सांगा. निरंजन भाऊला सांगा. कोणचं पण पीक घेतलं तरी शेतात राबवाच लागते आणि खूप परिश्रम करावे लागतात. चला बोला पटापट. अच्छा, तुमच्याकडे काय आहे? मक्का, टमाटर, अंगूर शेती. हो का दादा? छान छान. कांदे पिकासाठी प्रसिद्ध आहे निफाड तालुका. हो हो हो, बरोबर आहे. चला बोला पटापट.
live शेअर करा प्लीज, सर्वांना live ला घेऊन येत जा. हो दादा. निरंजन भाऊ, अंगूर पिकातून खूप फायदा आहे का सांगा. अंगूर पिकातून फायदा आहे का म्हणतात. चला पटापट लाईक करा. सर्वजण live ला या, पटापट बोला. याच्यात लाईक असं केलं की येते का आता? अरे मग अशी मी मावशीच्यात पाहत येत जाय नाही. मला मला फोनात येत जाय नाही.
खाली टाकतो का?
गेल ना तिकडे पायाखाली. हम्म? मला फोनात येत जाय नाही.
अपडेट केला ना, नवीन आलं.
नवीन नाही सिस्टम, काहीच नाही. निरंजन भाऊ, आपण कोणत्या गावचे सांगा. निरंजन भाऊ, तुमच्या गावचं नाव सांगा. ते गेलं तिथे काय बोला. हम्म? आली का आता? चला बोला पटापट. आमच्याकडे सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, ऊस, केळी पीक घेतात. ऊस, केळी, अच्छा हो का? अरे बापरे. आमच्याकडे सुद्धा सोयाबीन, कापूस, हरभरा हेच पीक आहेत अकोल्यामध्ये. मी उमरखेड तालुका, जिल्हा यवतमाळ. यवतमाळचे आहेत भाऊ, यवतमाळचे. चला बोला पटापट सर्वजण. चार्जिंग काहीच नाही का पण झालं कमी आहे. चला पटापट बोला की सर्वजण कमेंट बॉक्समध्ये. कमेंट बॉक्स बंद पडला का कसं कळेल? हो, एकरी 3 बापा रे, एका एकरचे 3 लाख. हो का? कमी भाव आहे मग, आमच्याकडे जास्त भाव आहे. एकरी 3 लाख म्हटल्यावर मग कमी भाव आहे दादा. आमच्याकडे खूप भाव आहे एकराला. एका एकराला आमच्याकडे 25-30 लाख आहे. 25, 30, 20. चला बोला. खर्च पण येत आहे असेल अंगूर पिकासाठी. हो, अंगूर पिकासाठी खर्च म्हणजे बघा ना, मंडप करावं लागते, ते वेल त्याच्यावर टाकावं लागता. हो ना दादा? मग खूप अवघड आहे. बडनेरा येथे मी आलो होतो निरंजन भाऊ. बर. तुमचा अंगूर. हां, बोला निरंजन भाऊ. पूर्ण कमेंट लिहा प्लीज पटापट. खर्च लागते, खर्च खूप लागते कोण्या कामाला. हो, अंगूरचा बाग आहे निरंजन भाऊ. जलिंदर भाऊचा बाग आहे, निकम भाऊचा. शेती आहे त्यांच्या घरी छान. शेतीवाल्यांना काय पाहायचं मग, मज्जाच मज्जा. बडनेरा अमरावती जवळ आहे. चला बोला पटापट. झोप येत आहे मला आता. 2 मिनिट हा, मी आली.
डब्याची भाजी खाल्ली तू आपण फ्रीजमध्ये तशीच आहे का?
मी बदल 4 वेळेस.
आम्हाला बडनेरा खूप लांब आहे. अंगूर नाही, आता टमाटर चालू आहे. अच्छा, आता टमाटर चालू आहे का? बरं आहे. बोला पटापट. ठीक आहे, बाय. अच्छा, निरंजन भाऊ बाय म्हणत आहे. बरं बरं, चला सर्वजण बोला पटापट. बोला, चला. चला तर मग बाय, सी यू. भेटू आपण उद्या. कोण कोण आहे? कोण आला आता? लाईक करा आधी, कमेंट करा, म्हणजे कोणाला मला कळेल. नाव सांगा फटाफट. चला तर मग bye, see you, good night. कारण की 9:30 वाजत आलेले आहे आणि डेली डाटासुद्धा संपलेला आहे. Sorry, bye.